काय चाललं मित्रांनो? आज आखाडी एकादशीची तुम्हाला सुरभी सुरभी सु काय मला येत नाही रे असं बोबडाय.
आखाडी एकादशीच्या शुभेच्छा.
हा, तुम्हाला मित्रांनो आखाडी एकादशीच्या शुभेच्छा. तर आज शांता मॅडम, मी, आई आमची, आम्ही मस्त खिचडी बनवली त्यांनी आज एकादशीची. केळं, आंबे. बरं, तुम्ही खायला या, आम्ही खाऊ राहिलो.
तुम्हाला सगळ्यांना आखाडी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो. हा मग.
प्रेक्षकांना बोलाव ना आपल्या खिचडी खायला.
हो, प्रेक्षकांना सुद्धा अभिनंदन आमचं.
अभिनंदन.
मग अभिनंदन पाहिजे ना, एकादशी आज नाही का?
आवरा ना खिचडी खाऊन घ्या.
हा, हे काय खाऊ राहिलो.
त्यांना बोलाव ना खायला या म्हणून.
या हो. या बा, आंबा आहे तोंडी लावाया.
तुम्ही काय काय बनवलं फराळाचं ते पण सांगा आम्हाला.
हम्म.
आम्ही हा खिचडी बनवली, बाकीचं फराळ आणलंय.
आंबे, केळं आणले. तुमच्या आवडतीचा केळं.
कशी खिचडी?
हो, छान आहे.
खिचडी देऊ का आई?
ऐकत घे ना.
नको ना, हीच खाऊ.
मॅडमनी ना माऊली आता चांगली टब्बर खिचडी बनव.
हा
दुसरं घे ना.
हा.
टबर नाही, टोपभर.
मग हा, एवढी खिचडी खायला तिघच जण आहे. आता एवढी खिचडी हा चौघ जण
चौघ.
वा वा.
खायला आहे.
पोर आहे नाही.
बर, चौघ जण आहे खायला. आता एवढी खिचडी संध्याकाळ पोत उठवतील. हो, यांना काही उपवास निघत नाही पण.
हो, म्हणजे तुम्ही काय आमची चव घालून राहिले का?
नाही नाही नाही, मागच्या एकादशीला माऊली मॅडमला उपवास निघाला नाही, तर तरी त्या मान्यानं धरला त्यांनी रेटावला,
हं?
संध्याकाळी सोडला.
संध्याकाळी सोडला. तर तुम्हाला एकादशीची शुभ खूप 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 शुभेच्छा. तुम्ही काय खाल्लं ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा आणि आम्ही सुद्धा तुम्हाला डायरेक्ट लावी दाखवतो.
आणि तुम्ही पण सोडलीच होती ना एकादस, माझं नाव काय सांगू राहिले?
हा मग. नाही, मला निघत नाही एकादश.
आणि मग खिचडी लय झणझणी जाईल ना.
हम्म, मस्त आहे.
केळी घ्या ना, आंबे देऊ का करून?
हम्म, आहे आहे.
मित्रांनो, आता आज आषाढी एकादशी आहे, जास्त काही स्वयंपाक वगैरे बनवायचा नव्हता, नुसतं खिचडी करायची होती.
हम्म.
मग आता आमची खिचडी झाली आहे, फराळ झालं का आम्ही आता लगेच शूटिंगला बी लागणार आहे. नाही तर रोज खूप उशीर होतो आवरता आवरता, नाही का?
हम्म. तरी आज अकराच वाजले.
कारण रोज कसं जास्त स्वयंपाक असल्यामुळं दोन दोन भाज्या, पोळ्या, भात सगळं करता करता खूप वेळ होऊन जातो.
हम्म.
मग आज आम्ही लवकर बी लागणार आहे शूटिंगला. तुम्ही काय काम करताय ते बी सांगा कमेंटमध्ये.
कोण तांबुट्या तोडीत असेल, कोण काय करीत असेल.
खिचडी देऊ तुम्हाला अजून?
थांब ना, देतो ना.
कसं आहे, प्रत्येकाच्या मागं काम राहते वेगवेगळे.
हो, आता कामाचा सीजन आहे मॅडम, नाही का?
आपल्याला काय नाही, आपल्याला फक्त शूटिंगचं काम राहतं.
हो, आपण थोडस बसू शकतो, पण शेतीत नाही ना बसता येत.
हम्म.
काही शेतकऱ्यांना हम्म, जेवण करायला सुद्धा सवड नसते.
मिरच्या तळायला लागत होत्या अजून ना.
जाऊ द्या, काय नाही.
हम्म. उपवास काय जास्त निघत नाही मला, पण मी आषाढी एकादशी, चतुर्थी एवढेच उपवास धरते फक्त.
हो, मी एवढे उपास धरतो. अहो, कोणी गटारा मशाला उपास धरीत नसतं, मी सुद्धा धरतो.
बरं ते जाऊ द्या. आपल्या प्रेक्षकांसाठी एखादा पंढरीचा चुटका म्हणून दाखवा, म्हणजे व्हिडिओ बंद करायला. आज एकादशी आहे ना,
हम्म. जमलं बा.
कसं आहे आपण व्हिडिओ का बनवला
हम्म.
एकादशीसाठी? हा,
हा.
मग एखादा आपल्या पंढरी रायाच्या नावाने नाही का चुटका होऊन जाऊ द्या. आई खिचडी देऊ का?
आहे.
आवरा लवकर,
लंगडा ग देव लंगडा, देव बाई एका पायाने लंगडा, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, करी दया दुधाचा रगडा, देवबाई एका पायाने लंगडा. ठसका लागला आता बस.
पाणी दे पाणी, बस बस. मग अजून काय म्हणता? अजून काय सांगायचं का आपल्या प्रेक्षकांना?
काय नाही, काय नाही. जेवण करा तुम्ही मस्त. ज्यांनी उपास धरेल नसल ते सुद्धा आमच्याकडं खिचडी खायला या, नाही का?
हम्म. अहो आज सगळ्यांनाच उपवास राहतो आषाढी एकादशी.
हम्म, राहते मोठी एकादश.
हम्म. झालं ना आता?
हम्म, संपल्या. बरं, आता तेवढं बंद करा ना.
करू बंद?
हम्म.
मोठी नाही, छोटी आहे.